Body. म्हणजे शैक्षणिक विषयावर मॅनेजमेंट काउन्सिलला एखादा निर्णय करायचा असेल शैक्षणिक विषयावर, तर कायदा असं सांगतो की अकॅडमिक काउन्सिलच्या परवानगीशिवाय करता येणार नाही. Any decision related to academics, if is proposed by management council, then the reference has to be made to academic council, specifying thereby that academic council is the supreme academic body of the university. आपण म्हणतो ते क्रेडिट स्ट्रक्चर, क्रेडिट डिस्ट्रीब्युशन, नंतर लर्निंग आउटकम्स, ॲसेसमेंट, या सगळ्याची सुप्रीम बॉडी अकॅडमिक काउन्सिल आहे. आपण सगळे सेनेट मेंबर आहोत. मग NEPच्या क्रियान्वयनामध्ये जर सुप्रीम बॉडी अकॅडमिक काउन्सिल असेल आणि मायक्रो लेवलला अभ्यासक्रम हे अभ्यास मंडळात, बोर्ड ऑफ स्टडीजमध्ये ठरत असतील, तर आम्ही सेनेट मेंबर काय करणार? हा साहजिक प्रश्न येईल. त्याचं निम्मेपेक्षा जास्त खुलासेवजा उत्तर डॉक्टर साठे यांनी आत्ताच केलेलं आहे की आपण काय करू शकतो. त्याबरोबरीने आपण परिवार म्हणून, परिषद, विद्यापीठ विकास मंच, संघ परिवार म्हणून उद्दिष्ट जे आपलं आहे शैक्षणिक परिवर्तनाचं, त्याकरता म्हणून जे जे काम करायचं आहे, NEP चांगलं राबवलं जावं ह्यासाठी, त्याकरताचे काही जागरणाच्या संदर्भातले किंवा आपले रोल म्हणून काही मुद्दे मी आपल्यासमोर मांडतोय. दोन टप्प्यात आहेत. एक आहे वैयक्तिक स्तरावर, मी एक मेंबर म्हणून, आयदर ग्रॅज्युएट मेंबर किंवा राज्यपाल नियुक्त मेंबर म्हणून मी एकटा माणूस काय करणार? आपलं पहिल्यापासूनचं असं म्हणणं आहे, अनुभवावर आधारित आहे, की एकट्याने ठरवलं तर तो मर्यादित स्वरूपात का होईना बदल घडवून आणू शकतो. आणि परिषदेमध्ये नेहमी उदाहरण दिलं जातं की मला वाटतं पराग वेदक, मुंबई विद्यापीठ, तो बजेटची मीटिंग दोन दोन दिवस चालवायचा सेनेटची. ठरवलं तर काय करता येतं याचं उदाहरण आहे. आपण NEPच्या दृष्टीनं प्रत्येकानं कुठल्या मुद्द्यांवर, म्हणजे कुठले मुद्दे विचारार्थ घ्यावे, माझा role, my role as member of Senate for objective implementation of NEP in my university, तर काय करता येईल? आपण सगळ्या ठिकाणी सांगतो तसं पहिला त्याचा भाग म्हणजे आपल्याला अभ्यास करावा लागेल.
मग अभ्यास करण्याकरता सकाळी जे मी GR सांगितले ते आपल्याला गोळा करावे लागतील, व्हर्बॅटिम रीडिंग करावं लागेल, इंटरप्रिटेशन करावं लागेल. पूर्वतयारीशिवाय आपण काही करायला गेलो तर समोरून सगळ्या अभ्यास मंडळाचे जे तथाकथित PhD doctor वगैरे ते असतात ते आपल्याला प्रश्न विचारतील टेक्निकल. तर आपण उत्तरं देण्याकरता सक्षम होण्याकरता पहिला भाग म्हणजे आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणजे 20 एप्रिल 23, 16 मे 23, 4 जुलै 23, 13 मार्च 24 सकाळी सांगितले ते GR कृपा करून येत्या 7 दिवसात आपल्या रचनेतून म्हणा कसेही म्हणा डाउनलोड करा, परंतु आपल्या फाईलला घ्या. आपण एक आपली फाईल तयार करावी. सरांनी उल्लेख केला असेल तेव्हा मी नव्हतो, परंतु नॅशनल लेवलचं एक डॉक्युमेंट आहे NCRFचं, नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क डॉक्युमेंट आहे. ते UGCच्या वेबसाईटवर मिळेल, NEPमधलं नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क. म्हणजे कदाचित आज नाही पण 8 दिवसांनी कोणी म्हटलं की फर्स्ट इयर म्हणजे 4.5 लेवल असते, सेकंड इयर म्हणजे 5 असते, थर्ड इयर म्हणजे 5.0 असते, तर आपल्याला त्या क्रेडिट फ्रेमवर्कच्या लेवल्स ज्या खरं म्हणजे प्री स्कूलिंगपासून PhDपर्यंत सगळ्यात दिलेल्या आहेत, ते डॉक्युमेंट UGCचं आहे, एक 24-25 पानाचं आहे, ते पण आपण डाउनलोड करून आपल्याकडे घेतलं पाहिजे, वाचलं पाहिजे. अजून एक डॉक्युमेंट अभ्यासाकरता मी सांगेन, सकाळी उल्लेख केला होता तो NEPचा बेसिक एक्झिक्युटिव्ह रिपोर्ट 64 पानाचा, साठे सर नेहमी सांगतात तो. तर NEPचा एक्झिक्युटिव्ह समरी रिपोर्ट आहे 64 पानाचा, आपण वाचलाच पाहिजे. म्हणजे मग त्याचं कार्यकारण भाव, प्रयोजन सगळं लक्षात येईल. अजून एक डॉक्युमेंट मी सांगणार आहे, National Higher Education Qualification Framework, NHEQF, National Higher Education Qualification Framework, हे पण आपण वाचलं पाहिजे. ज्याचा मी सकाळी उल्लेख केला, level wise learning outcome descriptions वगैरे, ते सगळं तुम्हाला तिथे वाचायला मिळेल. त्याला NHEQF म्हणतात. NSQF नाही, नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क नाही, National Higher Education Qualification Framework. UGCने IKSच्या guidelines काढलेल्या आहेत, ते पण आपण डॉक्युमेंट डाउनलोड केलं पाहिजे, आपल्या फाईलमध्ये पाहिजे. या व्यतिरिक्त अगदी 15 दिवसापूर्वी UGCने UG आणि PG लेवलला टीचिंग, लर्निंग प्रोसेस, अटेंडन्स या सगळ्याबद्दलचं गाईडलाईन्स काढलेले आहेत फायनल.
म्हणजे UG PG education guidelines असं मी त्याला म्हणेन, ते पण आपल्याजवळ असलं पाहिजे, आपण वाचलं पाहिजे. आता सगळेजण म्हणजे अरे बापरे, एवढं सगळं वाचायचं, त्याच्यातून जे प्रश्न तयार होतील त्याचं काय करायचं? कदाचित आपण टाईमलाईननुसार असं म्हटलं की येत्या 15 दिवसात हे सगळे आम्ही घेऊ आणि हे काय 25, 50, 100 पानं असतील ते वाचून काढू, त्याच्यावर काही मुद्दे काढू आणि मग 8-10 जण विद्यापीठ निहाय एकत्र बसून त्याच्यावर 2 तास चर्चा करतील. या चर्चेमधून सगळेजण अंडरस्टँडिंग म्हणून कॉमन लेवलला याल. We will be on the common page. म्हणजे मग पुढल्या अभ्यास वर्गाच्या वेळेला नवीन काहीतरी हे वेगळंच ऐकतोय असं होणार नाही. पुढलं मी सुचवेन की प्रत्येकानं NEP मधला एक कुठला तरी विषय, म्हणजे एक मुद्दा, असा विशेष मुद्दा करणीय विषय म्हणून ठरवावा. कोणीतरी एका सेनेट मेंबरने असं म्हणावं की मी IKSवर काम करेन. मग माझ्या विद्यापीठातलं आर्ट्स, सायन्स, कॉमर्समधले जेनेरिक 2 क्रेडिटचा IKS syllabus काय, UGCचे गाईडलाईन्स काय, हे बनवलेलं बरोबर आहे का, याच्यामध्ये मुघल काळाचं तर IKS दिलेलं नाही आहे, याच्यात कॅथॉलिक आणि प्रोटेस्टंट चर्चेसचा IKS दिलेलं नाही आहे. तुम्हाला वाटेल की हे काहीतरी वेगळं सांगतोय, चांदेकर त्याच्यावर बोलतील. आपण मागल्या वर्षी 67 ऑटोनॉमस कॉलेजेस महाराष्ट्रातले त्यांचा IKSचा सिलेबस घेतलं आणि स्वायत्ततेचा धुमाकूळ घालून प्रत्येकाने आपल्या विचार प्रणालीनुसार IKS मुलांना शिकवायचा प्रयत्न केलेला आहे. एका मायनॉरिटी कॉलेजने IKS in Muslim era in India असा शिकवला आहे. आपल्याला त्यात लक्ष घालायचं. कोणीतरी म्हणजे उदाहरण सांगितलं की इथे बसलेल्या विद्यापीठातल्या प्रत्येकानं ठरवावं की मी IKSवर काम करेन. एक जण म्हणेल की मी OJTवर काम करेन, एक जण म्हणेल की मी व्हर्टिकल 3 जो आहे त्याच्यामध्ये मल्टीडिसिप्लिनरी आहे किंवा नाही याच्यात लक्ष घालेन, किंवा त्याच्या बास्केट्स आहेत त्या मोठ्या करण्याकरता मी मदत करेन. म्हणून प्रत्येकानं आजच असं नाही पण 7-8 दिवसात ठरवलं पाहिजे की येत्या वर्षभरामध्ये मी परिषद, मंच, संघ परिवार म्हणून कार्यकर्ता या भावाने एक मुद्दा निश्चित केला आहे.
आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बोलायचं झालं तर सरांनी सहज उल्लेख केला, आपली सगळी परिवाराची वाटचाल व्याख्यानांपासून मनन चिंतनापर्यंत पंचपरिवर्तनाभोवती फिरती आहे, फिरणार आहे. आपल्याला ते एकदा आपण तसं ठरवायला सुरुवात केली की आपोआप बिंदू जोडले जातील. म्हणून प्रत्येकाने ठरवावं की मी NEP मधल्या एका विशेष करणीय विषयाची निवड करेल, त्याची जबाबदारी माझ्या विद्यापीठापुरती घेईन, त्याबाबत अभ्यास करेन, प्लॅनिंग इन ॲडव्हान्स आणि प्लॅनिंग इन डिटेल्स करेल की येत्या वर्षभरात मी त्या संदर्भात काय काय करणार, कोणाला भेटणार, काय दुरुस्त्या करणार, पत्रव्यवहार काय करणार, मदत कोणाची घेणार. आणि छिद्रान्वेषी काम नाही करायचे. आपल्याला रेषा मोठी काढायची, आपोआप ती प्रभावित होईल. नाही तर आपली सवय अनफॉर्च्युनेटली अशी असते की आपण विद्यापीठ कसं चुकलंय, समोरचा किती वाईट आहे, याच्यामध्ये आपली एनर्जी वाया घालवतो. त्याच्याऐवजी एक छोटा मुद्दा, आणि मग असे प्रत्येक विद्यापीठातल्या 15 जणांनी 15 मुद्दे NEPचे केले, NEP आपोआप सक्सेसफुल होईल. तर तो आपण ठरवावा. आणि मग त्या विषयाचं कोऑर्डिनेशन आहे, फॉलोअप आहे, लीडरशिप आहे, डॉक्युमेंटेशन आहे, हे सगळं त्यांनी करायला पाहिजे. अजून एक मी सुचवेल प्रत्येकाला की विद्यापीठाचे गेल्या 2 वर्षातले अकॅडमिक काउन्सिलमधले आणि फॅकल्टीमधले आणि बोर्ड ऑफ डीन्समधले, board of deans, academic council आणि फॅकल्टी यांच्या मीटिंगमध्ये जे ठराव झालेले आहेत, निर्णय झालेले आहेत, आपण आपल्या मॅनेजमेंट काउन्सिल मेंबरकडून आपला प्रभाव वापरून त्याच्या कॉपीज मिळवा, त्या पण वाचून काढा. अर्ध्या समजतील, अर्ध्या नाही समजणार, पण आपण थोडंसं मनामध्ये ते घ्यावं. म्हणून अकॅडमिक काउन्सिलच्या निर्णयांचा अभ्यास. मी बोर्ड ऑफ डीन फॅकल्टी असंही म्हटलं, त्याला एक जोडता येईल अजून, बोर्ड ऑफ एक्झामिनेशन जे असतं.